नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता आपण अर्धापूर तालुक्यातील शेतकरी संघटना यांच्या वतीने या ठिकाणी आपण पाहू शकता तहसील प्रांगणामध्ये धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. ह्या धरणे आंदोलनामध्ये अर्धापूर शहरातील व तसेच तालुक्यातील शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते तथा शेतकरी बांधव मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण नेमकं जाणून घेऊया की या ठिकाणी जे धरणे आंदोलन करण्यात आलेले यामागचे कारण काय आहेत, काय मागण्या आहेत, मुख्य मागण्या काय आहेत, सरकारपर्यंत पोहोचवायच्या तहसीलदार मार्फत सरकारपर्यंत त्यांच्या जे मागण्या ज्या आहेत आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत शेतकरी संघटनेचे नेते. आपण काय सांगू इच्छित आहे?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी संघटनेचं धरणे आंदोलन चालू आहे. त्याचा एक भाग म्हणून आपल्या अर्धापूर तालुक्यात आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. शेतकरी संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्या जुन्याच आहेत. निर्यात बंदी, आयात शुल्क वाढविणे, निर्यात बंदी करणे, याच्यावर भाव पाडणे, शेतकऱ्याला भाव न मिळू देणे आणि तसं खरं मानलं तर हे शेतकऱ्यांच्या लुटीचं लूट वापसचा कार्यक्रम आहे. कारण निर्यात बंदी करून आयात शुल्क वाढवून शेतीमालाचे भाव पाडणे, शेतकऱ्याला पैसे न मिळू देणे, याचा एक लुटीचा इतिहास म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि तसंच यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं सगळे पिकं शेतकऱ्यांचे पाण्यात बुडून गेलेत, शेतकरी हवालदिल झाला आहे. त्याच्यासाठी सरकारनं तातडीनं शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे. आणि सरकार काही शेतकऱ्यावर उपकार करत नाही, कारण त्यांच्याच एक लुटीचा पैसा शेतकऱ्याला द्यायचा आहे. 50,000 हेक्टरी आमची मागणी आहे, पण सरकार काय करते हे बघावं लागेल.
जे आता पाहणी चालू आहे ती पाहणी
केली काय नाही केली काय, आता हे सगळ्याला जाहीरच झालेलं आहे. सगळं सोशल मीडियावर जिकडे तिकडे माहिती मिळालेली आहे. त्याच्यामुळे पाहणी केली काय नाही केली काय, द्यायचं
आमदार, खासदार, मंत्री जे दौरे करतायत याच्या मागचं काय कारण असू शकतं बरं?
ते त्यांचा प्रश्न आहे. त्यांना उद्या मतदारांनी म्हणू नये की बा तुम्ही आमच्याकडे आले नाहीत म्हणून ते यायलेत, बाकीचं काहीच नाही त्याच्यात काय.
आपल्यासोबत अजून शेतकरी.
यावर्षी अति पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याकडे आता काही उरलेलं नाही आणि सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष द्यायची वेळ आहे. आणि शेतकरी संघटना नांदेड जिल्हा संपूर्ण तहसील कार्यालयावर जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलनाचा कार्यक्रम राबवत आहे. सरकारने शेतकऱ्याकडे पाहण्याची वेळ आलेली आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण शेतकऱ्याला 50,000 रुपये अनुदान हेक्टरी द्यावं अशी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही संघटनेच्या वतीनं मागणी करत आहोत. आणि इतकंही करून आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर 10, 11, 12 डिसेंबर रोजी रावेरी सीतामातेच्या पावनभूमीमध्ये शेतकरी संघटनेच्या वतीने महिला अधिवेशन 3 दिवसाचं ठेवण्यात आलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये पुढील निर्णय होतील आंदोलनाचे. संघटनेचे आमचे जे काही वरिष्ठ आहेत ते त्याविषयी मार्गदर्शन करतील अशी तालुक्याच्या शेतकऱ्याच्या वतीने मी विनंती करतो.
आहे ते अनुदान पुरेसं आहे का दीपावलीच्या तोंडावर? याच्यावरती दीपावली गोड होईल का?
नाही, शेतकऱ्यांनी <clears throat> एवढे सर्वांनीच पेरण्या केल्यात. पेरणीला शेतकऱ्यांची एकरी 10-10, 15-15 हजार रुपये खर्च झालेत आणि एकरी 3,000 रुपये आम्हाला देऊन तुम्ही काय करणार? आमचं म्हणणं ते 3,000 आम्हाला नको. शासनाला जर पैशाची आवश्यकता असेल तर अजून आम्ही शेतकरी पैसे गोळा करून शासनाला देऊ. आमचं एकच म्हणणं आहे, शासनाने जो शब्द दिलाय निवडणुकीच्या पूर्वी सध्याच्या युती सरकारने शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो, त्यांनी सातबारा कोरा करावा. दुसरा शब्द आहे मोदी सरकारचा. मोदी सरकार म्हणतात स्वदेशीचा नारा देतात. आम्ही भारतीय शेतकरी सर्व अन्नधान्य पिकवतो, आम्ही स्वदेशीच पिकवतो ना. आमच्या मालाला जर भाव नसेल आणि आमच्या जर मुलाबाळांचा आईवडिलांचा दवाखान्याचा खर्च निघत नसेल तर आम्ही काय विदेशी शेतकरी आहोत का? स्वदेशीचा नारा म्हणजे देश जगवायची शेतकऱ्यात हिंमत आहे. कोरोनाच्या काळात शेतकऱ्यांनी पूर्ण देशाला चालवले. आमचं एकच म्हणणं आहे, आमचा शेतकरी जगला तर देश जगेल. भारत कृषीप्रधान देश आहे, हे सरकारने लक्षात ठेवावं.
हेक्टरी 50,000ची मागणी केलेली आहे, तर आपण एक तरुण शेतकरी आहेत, ह्यामध्ये व्यवस्थापन करण्यामध्ये सक्षमता मिळेल का आपल्याला?
हा, याच्यामध्ये सर्वांतर्फे हेक्टरी 50,000 रुपयाची मागणी केली. पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 50,000 रुपये तरी तातडीची मदत द्यावी. 50,000 पुरणारे नाही आहेत, पण शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च केले शेतामध्ये. हेक्टरी 50,000 दिले, शासनाकडे पैसे कमी असतील किंवा सर्व व्यवस्थेवर बोजा होऊ नये, त्याच्यामुळे आमचं म्हणणं की हेक्टरी 50,000 द्यावीत. पण 50,000 सुद्धा शेतकऱ्यांच्या आज जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे, ते पुरे होणार नाहीत. शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी शासनाने सर्वतोपरी प्रयत्न करणं आवश्यक आहे.
जे मोठे दौरे चालू आहेत या संदर्भामध्ये आपण काय सांगू इच्छिता?
काहीच नाही, रोडवर यायलेच चालेल, त्याचे कार्यकर्ते काय शेतकऱ्याचा संपर्क होऊन झालेत, तर ते शेतकऱ्याचा अवघडच हे प्रश्न, त्याचे त्याच्या निवडणुकीचा प्रश्न आहे.
तर आपण अशा कार्यकर्त्यांना व जे समन्वयक आहेत यांना काय आवाहन करू शकता किंवा काय सांगण्याचा प्रयत्न करा?
नाही नाही, त्यानं ते कर्मचाऱ्यांना जे आमदार खासदार आहेत त्यानंच यावं, बाकीच्या राजकीय लोकांना संघ येऊ नाही त्यांनी.
सर्वात
हॅलो, जे 8,500 रुपये हेक्टरी जे गव्हर्नमेंटनं दिलेले आहेत त्याच्या याद्या अपलोड झाल्यात काही? आमची तहसीलदाराला मागणी आहे की ते याद्या अपलोड करू नका आणि KYC आम्ही करणार नाही. आम्ही 50,000 घेतल्याशिवाय थांबणार नाही. आमची संघटनेची भूमिका आहे.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीने एक धरणे आंदोलन आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये खूप छान अशा त्यांनी मागण्या केलेल्या आहेत आणि सत्य मागण्या आहेत की ज्यावेळेस आमदार, खासदार, मंत्री, संत्री ज्यावेळेस बांधावर येत आहेत आणि त्या बांधावर आलेल्या शेतकऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा संवाद न होऊ देता कार्यकर्तेच लुडबुड करतायत असा आरोप करण्यात आलेला आहे. 50,000ची मदत शेतकऱ्यांना जाहीर करण्यात यावी तात्काळ. 8,000वर समाधान मानणार नाही, याद्या ज्या अपलोड झालेल्या नाही ते स्थगित करण्यात यावं, अशा खूप काही अशा मागण्या या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीने आज तहसीलदार यांना देण्यात जे माहितीस्तव देण्यात येत आहे, त्यामध्ये ह्या प्रमुख मागण्या आहेत. मी नांदेड अर्धापूर आनंद शिनगारे, Bhagyashesh wartaसह. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.